तिघींनी मिळून एक जो रामबाण उपाय शोधलेला आहे त्याने काय होणार आहे, खरंच मजा आहे बघण्याची, की प्रेक्षकांना नक्कीच असं वाटेल की अरे ही काय करते, अरे ही काय करते, अरे ही काय करते.
पहिला माझा माझा पर्सनल हेतू आहे की मला महिपतला शोधायचा आहे.
रेग्युलर उर्वशीच्या कॅरेक्टरमध्ये तशी ती माजोरडीच आहे, तशी ते तयार होतच असते. बाकी तुमचं गड्ड्यात जा, तुमचा तुमचं कोणी हॉस्पिटलमध्ये असो, तुमचं काही असो, मी तयार होणार, मी टापटीप दिसणार आणि मी माझा रुबाब ठेवणार.
मला थोडा राग येतोय कारण सगळं गिरिजा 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 चालू आहे. बघावं तिकडे गिरिजाची मेहंदी, गिरिजाची हळद.
काही महिन्यांपूर्वी सेम सिच्युएशन होती की मला अर्जुनशी लग्न करायचं होतं आणि अर्जुनचं लग्न जु- अं, सायलीशी होत असतं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या एका महासंगमची जोरदार चर्चा सुरू आहे आणि मला असं वाटतं सगळ्यात महत्त्वाच्या ज्या तिघी आहेत त्या माझ्यासोबत आहेत. सो किती प्लॅनिंग प्लॉटिंग सुरू आहे, कोणाला विचारू? Lady boss.
Of course
नाही, असं बॉस वगैरे नाहीये काही, बट आता एक एक काय म्हणतात ना, एक बाई जी असते जिच्या डोक्यामधनं काही असे कृत्य निघतात तर काय होतं.
मास्टर प्लॅन्स.
हा, आणि आता तिथे तिघी तिघी आलेले आहेत, म्हणजे एक से भले दो, दो से भले तीन. आता तिघींनी मिळून जे काय प्लॅनिंग केलेलं आहे की कशा प्रकारे हे सगळा जो लग्नाचा प्लॅन आहे तो उद्ध्वस्त करायचा, मग त्याच्यामध्ये प्रत्येकाचे वेगवेगळे मोटिव्ह आहेत. माझं काहीतरी एक वेगळंच मला साध्य करायचंय, हिला काहीतरी वेगळं हवंय, तिला काहीतरी वेगळं हवंय, पण तिघींनी मिळून एक जो रामबाण उपाय शोधलेला आहे त्याने काय होणार आहे, खरंच मजा आहे बघण्याची, की प्रेक्षकांना नक्कीच असं वाटेल की अरे ही काय करते, अरे ही काय करते, अरे ही काय करते, आणि मग अचानक असा जो एक बॉम्ब फुटणार आहे त्याने खरंच खूप मजा येणार आहे बघायला.
येस, पण किती मेहनत सुरू आहे या सगळ्यात आता?
खूपच गाजावाजा आहे कारण दोन महामालिका, त्यांचा महासंगम होतोय आणि ॲक्च्युली ही गोष्टच खूप कॉम्प्लेक्स आहे कारण खूप कॅरेक्टर्स इन्व्हॉल्ड आहेत, खूप वेगवेगळ्या गोष्टी एकत्र कंबाईन झाल्यात, तर महायुती म्हणायला हरकत नाही. तर खूप मजा येते ओव्हरऑल साकारताना, सगळ्यांसोबत इंटरॅक्ट करताना. It's a very fun experience.
Yes, प्रियाला विचारायचंय की आत्ता इतकं सगळं घडत होतं आणि त्यात कुठेतरी निराशा होती, पण आता असं वाटतंय की दोन जोडीदार भेटलेत आणि आता जिंकणार आहे आपण.
येस, इथे मी अ, दोन हेतू आहेत इथे येण्यामागचे. अ, पहिला माझा माझा पर्सनल हेतू आहे की मला महिपतला शोधायचा आहे, तर त्या त्याचा शोध घेणं माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि सेकंड हेतू आहे सावी जी माझी मैत्रीण आहे तिला मदत करायची आहे तिच्या लग्नासाठी. सो अशा अनेक गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी अ, सांभाळत मला त्या गोष्टी कराव्या लागतात. अ, इथे जाते सावीकडे तर महिपत सुटायला नको ह्याची भीती आहे, महिपतला शोधायला जाते तर अ, सावीचं लग्न होणंही तितकंच महत्त्वाचं आहे, आमचे प्लॅन्स एक्झिक्यूट होणं जास्त महत्त्वाचं आहे. सो ही तारेवरची कसरत सुरू आहे सध्या प्रियाची. पण apart from story, Mahasangam usually खूप अ, थकवणारे असतात आर्टिस्टसाठी किंवा युनिटसाठी, पण त्याच्याही पलीकडे वेगवेगळ्या कलाकारांसोबत काम करायला मिळतं. जे आपण एकाच संचात काम करत असतो त्याच्या एक वेगळ्या, त्याच्या पलीकडे जाऊन एका युनिटमध्ये काम करणं, वेगळ्या कलाकारांसोबत काम करणं. तर सोनाली ताईला मी इतकी वर्ष पाहत आले, तर आज मला तिच्या समोर तिच्यासोबत स्क्रीन शेअर करता आली, तिच्यासोबत काम करता आलं.
<laughs>
सावी सुद्धा नवीन आहे, पण तिच्यासोबत एक करण्यात एक वेगळी मजा आहे, कारण एक यंग एनर्जी आहे. सो मला वाटतं ह्याची पण एक वेगळी मजा असते महासंगम.
नक्कीच. आणि त्या निमित्ताने सी आमची सिरियल तसं म्हटलं तर आता एक बाळ आहे, अ, एक दोन तीन महिन्याचं बाळ आहे आणि हे म्हणजे अ, तीन वर्ष झालेलं आहे.
तीन वर्ष.
सो त्यांचा एक आपण म्हणतो ना, त्यांचा एक गुडविल, त्यांचा एक अ, एक नशीब, त्यांचं नशीब हे आमच्या <laughs> नशीबवान सिरियलला मिळणार आहे. सो ती दोघांची जी अम, आता एक कॉम्बिनेशन झालेलं आहे ते खूप छान वाटतंय आणि मला असं वाटतं की हे कंटिन्यू झालं तरी चालेल, <laughs> कारण आम्हाला खरंच सगळ्यांबरोबर मजा येते. अख्खी युनिट त्यांचं इथे आलेलं आहे आमच्या सेटवरती आणि एक असं मोठं टेबल लागतं जेवणासाठी. सो खूप छान वाटतंय. आणि अ, एकंदरच you know थकवणारं आहे का वगैरे तू म्हणतेस, तर जनरलीच आपल्या घरात लग्नकार्य असेल तर आपण असंही थकतो, त्यात आम्हाला वेगवेगळ्या काय काय आयडियाज लावायच्या आहेत की बाबा कसं हे हाणून पाडायचं आहे गिरिजाचं लग्न, तर त्यामुळे आणखीन अ, थकावट होतीये.
तर हो.
बट येस, बायकांना त- नटायला मुरडायला सगळं आवडतं, सो आम्ही ते भरभरून करून घेतोय.
खरं तर या निमित्ताने हेच विचारायचं होतं, किती नटते आणि खरं तर खूप छान दिसतंय तिघी. मी आल्या आल्या म्हटलं की खरंच खूप छान दिसतंय. आणि मला सांगा की असं असतं ना की लग्नात एक वेगळा लुक पाहिजे आपल्या कॅरेक्टर पेक्षा वेगळा, सो कसे लुक हे कॅरी केले आहेत आणि काय वेगळे पण आहे खरं तर रे-, रेग्युलरच्या कॅरेक्टर?
सी रेग्युलर उर्वशीच्या कॅरेक्टरमध्ये तशी ती माजोरडीच आहे, तशी ते तयार होतच असते. बाकी तुमचं गड्ड्यात जा, तुमचा तुमचं कोणी हॉस्पिटलमध्ये असो, तुमचं काही असो, मी तयार होणार, मी टापटीप दिसणार आणि मी माझा रुबाब ठेवणार. सो तसंच तिने इथे पण केलेलं आहे. इनफॅक्ट आता तिला ती जास्त करून हेअरस्टाईल्स वगैरे वेगवेगळ्या ट्राय करते आणि जरा जास्त ज्वेलरी घालतीये. सो येस, त्या प्रकारे त्या हिशोबाने म्हटलंच तर येस, ती ती एक मेहनत घेतलेली आहे. वेगळ्या आणखीन भरजरी साड्या आहेत आणि सगळ्यांच्याच बाबतीत ते केलेलं आहे. सो आमच्या क्रिएटिव्ह टीम जे आहे चॅनलचे किंवा आमचे प्रोडक्शनचे, त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि ऑफकोर्स फॅशनवाले जे आमचे कॉस्ट्युम्स करतात, सगळ्यांनी मिळून प्रत्येकाला एक वेगळा लुक देण्याचा प्रयत्न केला आहे की ते स्टँड आउट झाले पाहिजे. तेवढ्या सगळ्या लोकांमध्ये सुद्धा प्रत्येक कॅरेक्टर छान वेगळं दिसलं पाहिजे.
येस, आणि मला असं वाटतं ते खूप वर्क केलं आणि ते दिसतंच आहे. सगळं किती लग्नाची तयारी स्वतःच्याच सुरू आहे, कारण की मला असं वाटतं सगळे गिरिजाच्या लग्नाची तयारी करतात, पण स्वतःच्या लग्नाची तयारी एक असते ना.
आम्ही तिघी हिच्या लग्नाची तयारी करतोय.
हो.
म्हणजे मा- सावी प्रधानच्या माझं तेच
तुझ्या लग्नाची नाही, तुझ्या ल- करायची आहे का? आईला सांगू किंवा अजून दुसरं कोणी ठरवलंयस
नाही, मी त्याच-
अहो, आता त्याचीही गर्तता आहे.
का? तिकडे जाऊन आम्ही लगेच करतो.
नाही, कारण सध्या लग्नाचा सीझन चालू आहे सगळ्यांची.
हे बघ, हे बघ, इकडे सगळं तयार केलेलं आहे ऑलरेडी, नुसतं नवऱ्याला इकडे आणायचं आणि लग्न करायचंय.
ओके, सो नाही, मला कन्फ्युजन का झालं कारण लग्नाचाच सीझन चालू आहे आणि दर स्टोरीला मी लग्नच बघते. ओके, आताची स्टोरी झाली लग्न, पुढची स्टोरी लग्न, म्हणून मी क्लिअर करून घेतलं. तर येस, हा म्हणजे ऍक्च्युली मला थोडा राग येतोय कारण सगळं गिरिजा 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 चालू आहे, बघावं तिकडे गिरिजाची मेहंदी, गिरिजाची हळद. पण ठीक आहे, मी माझी माझी एक रेडी होतेय. मला एक होप आहे की होऊन जाईल सावीचं, पण आता बघू काय होतंय त्याची सगळ्यांनाच उत्सुकता आणि माझी मावशी आहेच इकडे माझ्यासाठी.
हम्म. मावशी मावशीचा स्वतःचा एक पर्सनल आहेच हेतू आहे की गिरिजाला कसं घराबाहेर काढायचंय.
<laughs> सो येस,
त्यामुळे येस, एका एक तीर में अं, म्हणतो ना दोन निशाण, तसं.
दोन ईशान दोन ईशान.
येस, पण यात कुठे असं वाटतं प्रियाला भीती की माझं देखील सत्य पुन्हा एकदा उघड होऊ शकतं?
हो, अ, म्हणून तर मी म्हटलं ना की माझा इथे येण्यामागचा मेन मोटिव्ह जो असतो तो डेफिनेटली महिपतला शोधणं आहे. कारण महिपत जर पोलिसांच्या ताब्यात आला तर तो कधीही अ, माझं आणि नागराजचं नाव काढू शकतो बाहेर, आणि ते जर झालं तर मग गेम एंड होईल आमच्यासाठी.
<laughs>
सो त्याला शोधणं तितकंच महत्वाचं आहे. आणि अ, अर्थात सावी माझी मैत्रीण असल्या कारणानं तिला मदत करणंही खूप गरजेचं आहे. कारण अ, मला वाटतं की काही महिन्यांपूर्वी सेम सिच्युएशन होती की मला अर्जुनशी लग्न करायचं होतं आणि अर्जुनचं लग्न जु- अ, सायलीशी होत असतं. So I can feel her pain.
Sonal ताई, आत्ता महासंगम आणि आधीचे घडणारे महासंगम यात किती फरक वाटतोय आणि आता कसं वाटतंय खरं तर?
अगं आधी महासंगमच नसायचे, हे आता सगळं महासंघ म्हणजे आमच्या वेळेस अ, जे आम्ही अ, जेव्हा मी केलं होतं काम तेव्हा असं महासंघ वगैरे काही नसायचं. एखादंच सिरियलमध्ये एखादा मोठा काही अ, अ, किस्सा असणार आहे किंवा काही घडणार असेल तेवढ्यापुरतं ते असायचं. अशा दोन सिरियल्स एकत्र येऊन एक महासंगम करणं ही अ, नवीन कल्पना आणि I think ती खरंच खूप छान आहे. कारण प्रेक्षकांनाही अ, त्या दोन्ही सिरियल्सचे कलाकार एकत्र, म्हणजे आपण एखादी फिल्म बघतो आणि एखाद्या गाण्यामध्ये अचानक सगळे गेस्ट अपिअरन्सेस करतात ना, अ, की सगळे कलाकार आवडते, तसं एकाच वेळेला वेगवेगळ्या सिरियल्समधले लोक तिथे येतात, आर्टिस्ट येतात आणि प्रेक्षकांना पाहायला मिळतं, एक वेगळा ट्विस्ट मिळतो आणि दोन्ही सिरियलची मजा एका सिरियलमध्ये एका शो टाईममध्ये त्यांना मिळते. सो I think ती खूप छान कल्पना आहे आणि मला असं वाटतं की मला आवडतं हे महासंगम जे आहे ते.
येस, मला आता हेच सांगायचं की प्रेक्षकांना काय सांगायला आवडणार आहे आणि तेही तुमच्या स्टाईलमध्ये, की या महासंगममध्ये नेमकं काय काय घडणार?
अ, या महासंगममध्ये काय नाही घडणार आहे, <laughs> जे जे तुम्ही विचार करू शकता ते सगळं घडणार आहे. शॉकवरती शॉक बसणार आहेत. प्रियाचे प्लॅन्स आहेत, हिचे प्लॅन्स आहेत, माझे प्लॅन्स आहेत आणि ते कशा प्रकारे एक्झिक्यूट होत आहेत, तर ती ब- खरी मजा आहे बघण्याची.
एक्झिक्यूट होत आहेत
आणि
आणि त्यात जी तारंबळ होणार आहे आम्हा तिघींची, ती खूप इंटरेस्टिंग असणार आहे.
येस, म्हणजे प्र हा, लिटरली बॉम्ब
लिटरली बॉम्ब फुटू शकतो.
लिटरली.
फुटू शकतो. म्हणजे हळद, मेहंदी, अ, संगीत या प्रत्येक अ, कार्यक्रमामध्ये काही ना काहीतरी घडतंय.
आणि संगीतला सुद्धा आम्ही एक धमाका घेऊन येतोय तिघी जणी, तो नक्की कळवा आम्हाला.
<laughs> Yes.
Yes, so आता हे सगळंच आम्ही बघणार आहोत आणि एन्जॉय करणार आहोत. So thank you so much. Thank you.
Thank you, thank you, thank you.
Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.